हाय सगळ्यांना, गुड इव्हिनिंग आणि सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. तर चला बघा, आज मी बाजारात चाललेले आहे. तर नक्की तुम्हाला आमच्या इकडचा बाजार दाखवते, कसा बाजार भरतोय ते. कारण त्याच्या अगोदर पण मी एक व्हिडिओ टाकलेला होता बाजाराचा, तर हा दुसरा व्हिडिओ आहे. तर तो व्हिडिओ मी नक्कीच टाकते, नक्की व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा. तर चला आता जाऊ बाजारात. आता पिशव्या किती घे?
एकच घे बाबा, एकच घे. चारशे रुपये फक्त जवळ आहेत. <laughs> चारशे मध्ये बाजार
दोन दोन पिशव्या घेऊ ना. एका पिशवीने काय व्हायचंय? बाजार येईन का एवढा एका पिशवीत?
येतो येतो.
दोन पिशव्यांमध्ये बाजार जास्त भरतो बसतो.
उन्हामुळे बाजाराचे रेट कमी झाल्यात. बाजार भरपूर पिशवीमध्ये आपण बाजार फुल आणू. पिशवी काही स्वस्त नाही, पन्नास रुपये पिशवी नुसती.
होय, पन्नास रुपयाची पिशवी आहे काय? तुमच्याकडे कितीला भेटते हो पिशवी? पिशवी कितीला भेटते तुमच्याकडं?
हा, वीस पासून ही तीस रुपये, ही तीस रुपये पिशवी नाही का?
घेऊन तशात काय? बरोबर बरोबर, असं ना असं.
हा, काय होतं, बाजार टाकल्या खाली गळतो.
हा, दहा रुपयात हलकी ती पिशवी, बरोबर. काय काय
बाजार टाकल्या खाली गळतो दहा रुपये पिशवीमध्ये.
कस काय पातळ असते ती पिशवी आहे का नाही?
मग
हा, बंद हलके असतात, तुटतात, बरोबर आहे. चला आता जाऊ बाजारला. मग काय आता आणू बाजार बिजार जाऊन मस्तपैकी काहीतरी खाऊन पण येऊ बाजारातून येता येता.
लाडू खा लाडू.
लाडू नको बाबा, लाडू मला आवडत मी गोड खातच नाही, आपल्याला तिखट आवडतं.
चला मग जाऊ का?
चला चला चला, डायरेक्ट बाजारात आता.
येतो बाजारात.
त्या दिवशी कसली गर्दी होती इथं, जयंतीच्या दिवशी कसली गर्दी होती. किती ऐंशी, बरोबर का? एकशे सत्तर. मिरची नको, पहिले कांदे बटाटे बिटाटे घेऊन नंतर घेऊ. पहिले कांदे ते घेऊ, कांदे टोमॅटो बटाटे बाकीचं सगळं घेऊ. हिरवी मिरची नंतर शेवट घेऊ.
बारा दोन किलो काय? दोन किलो डिस्काउंट आहे का?
आहे ना पाचशे डिस्काउंट.
मग एवढं पाचशे मग काय दोन दोन आयटम होते पाचशे मध्ये हा
हा
युट्यूबवर व्हिडिओ आहे तुमचा.
गजब बेइज्जती है।
वांग तीसला अर्धा, ते अर्धा दे मामाला वांग घ्या. शिमला स्वस्त आहे, वीस रुपयात अर्धा, दहा मिनिटात भाजी फुल गॅसवर.
किती घेता बटाटे?
दोन किलो होतो ना, दोन किलो असतात बटाटे पोरांना शाळेला.
दहा रुपये पावशेर शिमला वीसला अर्धा, गाजर वीसला अर्धा, चाळीसला
ते मोठं नको एवढं.
गेल्या वेळेस आपण एक किलोच नेलेला बटाटा,
किलो गाजर, चाळीसला किलो.
मग घे एक किलो सर.
शिमला पंधराला पाव विकला, आता दहा
शिल्लक होता घरी एक किलो बट पहिला बटाटा.
शिल्लक अजून शिल्लक आहे का?
लावली आपल्याला भावात.
आता नाही शिल्लक, आता चारच बटाटे शिल्लक आहे.
दोन दोन किलो द्या.
हो काय देऊ? तीस रुपये घ्या की. इकडून या ताई, इकडून या तुम्ही, सगळं देतो तुम्ही, इकडून या.
वट वाटाणा कसा आहे आता?
घेतात सर, सर घेतात.
बर बर सर घेते, सरांना घेऊ द्या.
हम्म.
सरांना निवडायला चांगलं येतंय.
मग सर काय आमचे काय अडणी काय होय?
मग काय सर अडाणी नाही कशातच.
हा सर हुशार आहेत.
मग काय
मग
हा उगाच सर झाल्यात का मग, बरोबर ना? हा सरांना बाजार चांगला घ्यायला येतोय.
अजून काय नाही जास्त शेंग बिंग काय
शेंग नेली का? अजून शिल्लक नाही होती मागच्या.
अजूनही शिला कवर खाता का खायचं दाडदाड
मग तीन दिवस झाले फक्त घेऊन त्याला, अजून शिल्लक आहे.
तुम्ही खाता जीवाला आपल्या.
खातो खातो जीवाला खातो.
मग काय
धरा द्या पैसे.
आज
वाटाणा कसा आहे भैया? पन्नास चार दहा. हो इकडं पण गवार आहे, या इकडं सर. गवार कशी आहे भैया? तीसला अर्धा आहे काय? वीसला पावशेर, तीसला अर्धा. घे ती भांड निवडायला.
नाही म्हणाला काय सगळं सारखेच असते.
सारखेच असते तर पण काय काय झाड असतात लय शेंगा
हे गावरान जसं मॅटर असतं खायला लागते, भार लागते त्याच्यापेक्षा ना ते हे चांगलं लागते.
चांगलं लागतात.
या
चवळी कशी विचारा बरं त्याला, चवळी कशी आहे रे? ही पावशेर आहे काय? पावशेर आहे ही? मग <laughs> अरे व्हायरलच करायचंय तुम्हाला, तुम्हाला व्हायरलच करायचंय.
लोक हानते नाही बाबा, कांदा नाही बरोबर.
हो का इकडं कांदे येत.
कांदा कसा आहे? पन्नास दोन किलो तिथे वीस रुपये घेते. नको नको, त्याला काय अडचण नाही.
हम्म तर बघा, आत्ताच मी बाजारातून घरी आलेली आहे. पाच मिनटं झालं घरी पोहोचून. आणि व्हिडिओ माझा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर कसा वाटला माझा व्लॉग ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला सगळ्यांना बाय बाय.